आम्ही लाईनमध्ये आहोत. सानूची बुक मिळाली, आता युनिफॉर्मसाठी आहोत ना, युनिफॉर्मसाठी लाईनमध्ये उभे आहोत.
आपण आता चेक करतोय परत.
उक्कल बघा कसला आलाय मटनला ना.
बटाटा पण आपला शिजलाय बघा, एकदम दिसतेच की शिजलाय मस्त.
तर आता आम्ही जेवायला बसलो आणि जेवायला बघा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे तीन जून आणि सानूच्या स्कूलमध्ये चाललो होतो आज ना. आज काय काय तुझं भेटणार आहे? युनिफॉर्म भेटणार आहे. तर कसं आहे माहिती आहे का, आता ना सानूचं स्कूल स्टार्ट होणार आहे. तेरा जूनपासून स्कूल स्टार्ट होणार आहे, बरोबर ना? तेरा जूनपासून स्कूल स्टार्ट होणार आहे. तर आता ना आम्ही स्कूलमध्ये चाललो सानूच्या. तर तिथे गेल्यावरती आता आपल्याला समजेल, आता सानू कशी पाचवीला गेली तर सानूचे ॲडमिशन फी किती आहे, मग त्यानंतर युनिफॉर्म पण आपल्या युनिफॉर्मचे पैसे भरायचे आज, पुन्हा बुकचे पैसे भरायचे आहेत. तर यासाठी आज आम्ही लवकर उठलो आहे. तरी पण आता वाजले ते म्हणजे पावणे बारा, म्हणजे लवकर उठून आता म्हणजे साडेबाराला स्टार्ट होणार आहे. तर आम्ही काय विचार केला की लवकर उठून जाऊया, मग नंतर कशी पॅरेंट्सची गर्दी होते परत, कारण गेल्या वर्षी मी बघितलं ना, सांगितलेल्या टायमिंगला गेलो आणि मग नंतर एवढ्या लाईनमध्ये उभा राहून टाईम झाला ना की तीन चार तास गेलं. म्हणून आज ना आम्ही अर्धा तास लवकर चालू, जेणेकरून आपलं लवकर काम होईल. कारण काल ना नवीन मसाला तयार केला आहे, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला नवीन कालच आम्ही तयार केला आहे, तर त्याला पॅकिंगसुद्धा करून ठेवायचं आहे. म्हणून आता अर्धा तास जरा लवकर जातो, जेणेकरून युनिफॉर्मचे किती पैसे होतील ते पण आपण तिथे पे करू शकतोय. आणखीन स्कूलची फी किती आहे वर्षाची पूर्ण ते ते पण आपल्याला समजेल. तर चला आता स्कूलमध्ये जाऊया आणि पटापट सानूसाठी स्कूल युनिफॉर्म घेऊया. पी टीचे असणार ना, पी टीचे आणि स्कूलचे दोनच असणार, दोनच असतात ना. आणि कप बुलबुल असणार का? कप बुलबुल नाही, टोटल असे तीन ड्रेस असणार. तर त्या तीन ड्रेसचे किती असतील? आणि यावेळेस काहीतरी गेल्या वर्षी जेव्हा स्कूल युनिफॉर्म दिले होते ना तेव्हा वाटते काहीतरी शूजचे पैसे नव्हते लावले, म्हणजे शूज ना पॅरेंट्सनी बाहेरून घ्यायचा असं सांगितलं होतं. पण यावेळेस कसं स्कूलमधनंच आपल्या शूज घ्यायचे आहेत, तर ते पण नाही आता माहिती त्याचे किती पैसे लावलेत. तर जे काय असेल ना डिटेल स्कूलची सानूच्या, ते नंतर तुम्हाला आम्ही सांगतो. तर चला कंटिन्यू, सर्वात पहिले स्कूलमधनं जाऊन येऊया. आम्ही लाईनमध्ये आहोत, सानूची बुक मिळाली, आता युनिफॉर्मसाठी आहोत ना, युनिफॉर्मसाठी लाईनमध्ये उभे आहोत. तर फायनली आता आम्ही घरी आलो आहोत. भरपूर टाइम झाला ना, आता बघा किती टाइम झालाय, सव्वा दोन.
हा
मी गेलो होतो बारा वाजून दहा मिनिटांनी, तुम्हाला इंट्रोमध्ये सांगितलं.
हो नाही, स्कूलचे यायला टाइमच लागते कारण भरपूर पॅरेंट्स असतात, मुलं असतात, त्याच्यामुळे टाइम.
पॅरेंट्स असतात, तरी पण लवकर जाऊन काहीतरी तिसरा नंबर होता तरी एवढा टाइम लागला, विचार कर.
हा मग आता दुसरे असते.
मग नंतर इकडे तिकडे आणि कोणाला बोलू पण नाही शकत ना.
हो आणि एवढे पण हे आहेत ना, वेगवेगळे वस्तू दिलेत बघा आता स्कूलमधून ना.
हा
फर्स्ट टाइम मी बघते की आता स्कूल सँडल आणि शूज पण देणार आहेत.
हा
ते बघू, मी तर बघितलं नाही. अरे वा छान आहे.
बिल पण आहे त्याचं, पॅरागॉनचे.
अरे वा मस्त क्वालिटीची दिली सानू.
हा चेक करून दिले, हा घालून बघितले.
साईज घालून बघितली ना सानूनी, मोठी नाही वाटत, बरोबर आहे ना?
नाही नाही बरोबर आहे.
आणि तीनशे चोपन्न रुपयाची भेटली सँडल.
चांगली क्वालिटी आहे. ठीक आहे, चांग म्हणजे चांगलं.
अजून शूज पण आहेत, पण दिवाळी नंतर भेटतील तेही सांगितलं.
हो, ते दिवाळी नंतर. साईज बरोबर आणला स्कूल युनिफॉर्मची?
आणि हा युनिफॉर्म, हा अ, सहा नंबर साईज आणलेली आहे, बरोबर होते सानूला.
किती घेतले याचे? होते ना?
हा, तर हा युनिफॉर्म आहे.
किती घेतले?
आणि जो पीटीचा हे आहे ना युनिफॉर्म, तो पीटीचा काय सांगितलं माहिती आहे का, जो तुम्हाला म्हणजे गेले दिलेला आहे ऑलरेडी गेल्या वर्षी चौथीला, तोच यूज करायचा सांगितलेला आहे.
हा युनिफॉर्म, हा ऑलरेडी दिलेला आहे गेल्या वर्षी. म्हणजे अकराशे रुपयाला युनिफॉर्म आलेला आहे.
युनिफॉर्म आहे अकराशे रुपयाचा.
बुक्सचे किती घेतले सर्व?
हे सर्व बुक आहेत.
चार हजार एकशे अकरा रुपये.
चार हजार एकशे अकरा. हा, हे बघा, हे सर्व बुक आहेत सानूचे.
तरी भरपूर बुक्स दिले. अरे, तर सानूचं कसं स्टेट बोर्ड आहे, तर स्टेट बोर्डमध्ये कसं चार हजार अकराशे रुपये घेतले काहीतरी, एकशे अकरा रुपये.
हम्म.
तर चार हजार एकशे अकरा रुपयाला स्टेट बोर्डचे बुक्स येत आहेत. तर I C S C board आणि सी बी एस ई बोर्डचे किती असतील मग? तर नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही तुमच्या मुलांसाठी जर बुक्स घेतले तर कितीला पडले.
हम्म.
तर आपल्या टायमिंगला फ्रीमध्ये बुक्स असायचे बघा ना.
हो,
आता चार हजार, परत आता दर दरवेळी वाढत चालले. लास्ट इयरला आपण काहीतरी साडेतीन हजारला घेतलेले.
बरोबर.
आता याच्यात आपल्याला भरपूर सारे वेगवेगळे सब्जेक्टचे पतले मोठे सर्व बुक दिले बघा. आता सानू एवढा अभ्यास करशील ना बाबू?
हम्म. करशील ना सानू?
मला नाही माहिती किती मोठा
प्रोजेक्ट बुक,
करावा लागेल.
आहे.
ड्रॉइंग बुक तर खूप चांगली क्वालिटीची दिली आहे बघा, एकदम
ये वाला बघा,
हा.
मस्त.
एकदम भारी आहे, मला भरपूर आवडला.
हा, स्टेप बाय स्टेप.
हम्म.
आणि हे काय व्याकरण पण आता सानूला स्टार्ट. हे बघा बुक्स पण आता क्वालिटी खूप वाढवली चांगली. आणि बुक्स पण बघा मस्त असे मोठे साईजचे दिले ना,
ये काय है, किती
हा,
चांगली क्वालिटीची. ठीक आहे, मस्त.
सारे.
आता सानू जाणार स्कूलला तेरा तारखेपासून.
तेरा तारखेपासून ना.
हो हो.
हम्म. तर आता बघा, आपण लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं होतं का आपण लवकरच स्कूल चेंज करूया, पण आम्ही यावेळी स्कूल म्हणजे थोडासा विचार केला आणि स्कूल चेंज नाही केला, माहिती आहे का का कारण
तर बघा आता मी तुम्हाला सांगते, उलवेमध्ये जिथे आपण राहतोय तिथे स्टेट बोर्ड म्हणजे एकच आहे मला वाटतं, एक हाच आहे, दुसरं कोणतंच नाही आहे.
हा, एकच आहे, एकच आहे. हा, दुसरा कोणताच नाही.
सर्व C B S E, I C S C board आहेत, तर ते खूप महाग आहेत.
हम्म. महाग म्हणजे तुम्हाला मी सांगतो, हा, मी असं म्हणजे एक दोन स्कूल आहेत ना तिथे विचारला, जसे मग इथले आमदार आहेत त्यांचं पण स्कूल आहे, त्यांचा पण विचारला.
महाग म्हणजे लाखो रुपये जाणार महिन्याचे. हा
म्हणजे आपण कसं पॅरेंट्स इथे तिथे म्हणजे विचारपूस करतो काय किती फीज आहे, तर मी शॉक झालो.
हो हो.
सत्तर सत्तर हजार, ऐंशी ऐंशी हजार, पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार एक एक.
एक एक लाख रुपये. आता सानूला जर टाकायला गेलो ना तर एक लाख रुपये होणार.
आणि आता एक काहीतरी नवीन झालंय ते एक दोन त्यांचे एक लाख वीस हजार, एक लाख तीस हजार, बाबा एवढे.
हा हो, म्हणजे लाखो रुपये. जेवढी आपली कमाई नाहीये तेवढं आपल्याला जर स्कूल फी भरायला लागते तर मग आपण नाही अफोर्ड करू शकत.
हा
आम्ही तर पर्सनली नाही करू शकत, म्हणून आम्ही स्टेट बोर्डमध्येच ठेवली आहे. जे करू शकतात ते ठेवतात. बघा जर आपली ऐपत असती की आपण ठेवू शकतो तर आपण आपला जेवढा बेस्ट देता येते आपण कसा विचार करतो की फ्युचर आता कॉम्पिटिशन खूप जास्त आहे, मुलांना जेवढं आपण एज्युकेशन देणार.
हा हा. हम्म. कॉम्पिटिशन पण आहे आणि म्हणजे आता जे स्कूल पण आहे त्यांना पण माहीत झालंय का याच्यामध्ये पण पैसा भरपूर आहे. काही लोक बिझनेससाठी पण हे करतात.
हो, बिझनेससाठी पण करतात. पण हल्ली मला असं वाटतं की ना सर्व शिक्षणाबद्दल आपले जे एज्युकेशन सिस्टम आहे त्याही पॅरेंट्सचा विचार करून मुलांना एज्युकेशन द्यायला पाहिजे आणि फी थोडीशी कमी झाली तर खूप चांगला होईल, कारण आपण सर्व मिडल क्लासच मोस्टली असतात स्कूलमध्ये.
हम्म. बरोबर. आता मी लास्ट टाइम बघ एकदा विच- सांगितलेलं तुला का एक पॅरेंट्स, एक ताई आली होती, अक्षरशः रडत होती, रडत होती.
हा, एक ताई आलेली, थोडी रडत होती ती.
का माहिती आहे का? इथले म्हणजे सत्तर हजार रुपये आता कुठे फी आहे तुम्हाला माहिती असेल, सत्तर आणि पंच्याहत्तर हजार. म्हणजे तिचा एक मुलगा आणि मुलगी ज्या स्कूलमध्ये म्हणजे शिक्षणासाठी ते म्हणजे ॲडमिशन घेतला होता, तिथे ताई ती सांगत होती मला, म्हणजे ती मला अशी बोलत होती का इथे दुसरा कुठला स्कूल आहे का चांगला? तर मी तिला ताईला सांगितलं मी तर नाही बाबा सजेस्ट करू शकत, कारण ती ताई ना म्हणजे अक्षरशः रडत होती.
नाही, आपण नाही करू शकत.
का रडत होती का एका मुलाचं सत्तर हजार रुपये भरवते वर्षाचे आणि मुलीचे पंच्याहत्तर हजार रुपये भरवते. तिचं म्हणणं एवढं पैसे भरून सुद्धा काहीच इम्प्रूव्ह नाही, मग काहीच काहीच येत नाही.
आणि तेवढा मुलांना काहीच येत नाही. हा, तर हेच गोष्टी आहे.
आणि जर ही कंप्लेंट जर आपण टीचर म्हणजे प्रिन्सिपलला मला प्यार हे करतो ना आपण, तर ते उलटा आपल्यालाच हे करतात, म्हणजे हॅडॅक देतात, म्हणजे तुम्हीच नाही लक्ष देत, तुम्ही ट्युशनला नाही करत हे.
पॅरेंट्स टीचरला करतात. हा, तुम्ही काम सोडून अ, त्यांना शिकवा, तर जर काम सोडलं तर फीस कुठून भरणार पॅरेंट्स?
तर त्या ताईचं म्हणणं हा. मग ती ताई तेच मला सांगत होती, जर आम्ही जर एवढे पैसे भरतो मुलाच्या शिक्षणासाठी आणि त्याच्यामध्ये काही आम्हाला जर इम्प्रूव्ह दिसतच नसेल आणि तुम्ही उलटा आम्हालाच सांगणार, तर आम्ही करायचं तरी काय?
हो, खरंच खरं, कारण मोस्टली स्कूलमध्ये
आम्ही जर कामं सोडून जर त्यांच्याकडे लक्ष दिला तर मग फीस भरायची कशी?
आणि मोस्टली स्कूलमध्ये हेच आहे की टीचर आणि प्रिन्सिपल जे असतात ते पॅरेंट्सलाच ब्लेम करतात की तुम्ही लक्ष नाही देत, तुम्ही टाइम नाही देत.
हम्म. आपल्या वेळेस पण किती वेळा तरी आम्ही सांगितलेलं आहे, सांगितलं सुद्धा आहे.
झालेला आहे तर आम्ही सोडून दिलाय. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण जेवढा बोलणार आपणच दिसणार त्यांना, असं वाटेल की आपल्यालाच प्रॉब्लेम आहे. कारण खूप सारे पॅरेंट्स असतात जे नाही बोलत. आणि स्कूलमध्ये जर चाळीस स्टुडंट आहेत तर त्याच्यातून चार पाच मुलं खूप हुशार असतात, तर त्यांच्या पॅरेंट्सला वाटतात बाबा स्कूल तर खूप चांगले, कारण आमची मुलं हुशार आहेत.
हा. हो.
पण तसं नसते, दुसरे पण मुलांना कंपेअर करा ना की त्यांना नाही येत.
हम्म. हम्म.
तर ते आपण कितीही बोलू ना तर आपण पॅरेंट्सच चुकीचे आहोत, म्हणून आपण आता बोलायचंच सोडणार.
आम्ही असं किती वेळेला पण सांगितलेलं आहे, तर हा मुलगा जर वीक्स असेल तर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांना थोडासा एक्स्ट्रा टाइम द्या.
हा ना. मोस्टली सगळे स्कूलमध्ये हेच झाला पाहिजे, पण जेवढे पण दीड दीड दोन दोन लाख रुपये फी घेऊन नाही येत.
नाही, कोणच नाही ऐकत. अरे पण गव्हर्नमेंट शाळा राहिले तरी कुठे? मला हे पण नाही कळत, बंद झाल्या सगळ्या गावातल्या. काय साला तर आहे.
हो ना, काहीच नाही, तेच ना.
गव्हर्नमेंट स्कूल बंद झाले आणि इथे मोठे मोठे स्कूल चालू झाले.
एवढा हायफाय झालेला आहे की आपल्यासारखी पॅरेंट्सचा विचार करावा लागते. आणि बिचारे एखादे पॅरेंट्स असे असतात की मुलांना म्हणजे कुठे टाकणार ऑप्शनच नसते, मग त्यांना स्टेट बोर्ड किंवा जे कोणते मोठे बोर्ड असतात तिथे टाकायला लागते.
हम्म.
मग किती फी देणार, कसं अरेंज करणार दर महिन्याला.
हम्म. अरे
आता एक कालच इंस्टाग्रामवरती मी एक हे बघितला रील की एक मुलाला स्कूलमधून काढला. आई बोलते का मी नाही घेऊन जाणार, फी नाही भरली म्हणून तुम्ही घेऊन जा.
हम्म.
ती डायरेक्टली व्हिडिओ बनवत होती की मी नाही घेऊन जाणार, तुम्ही ठेवा ना, मी देणार आहे. तरी तिला त्याला ढाकलून काढलं की नाही घेऊन जा. तर तिला इतकं वाईट वाटत होतं की आपण फी नाही भरली, तीन ते चार दिवस लेट झाले म्हणून मुलाला हाकलून दिला. चुकीचं आहे ना, किती फील होत असेल पॅरेंट्सनी पण टाकताना.
चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे. हा मग.
म्हणून आपण जेवढं करू शकतो ना तेवढंच हे करा. आता आम्ही जेवढं आम्हाला वाटतं स्टेट बोर्डमध्ये टाकली आहे, त्याच्यात पण एज्युकेशन तिला जर घ्यायचं तर ती कुठून पण घेईल, कुठूनही मुलं जर शिकायचं तर शिकतात.
हा. हा.
पण थोडासा एज्युकेशन सिस्टमनी आपलं लक्ष द्यायला पाहिजे. टीचर वगैरे थोडे बोलतात ना, काय बोलतात त्याला, सपोर्टिव्ह पाहिजे.
आणि आम्ही काही दरवर्षी तुमच्यासोबत एक्सपिरियन्स पण शेअर करतो सानूचं कसं आहे.
शेअर करतो. हो.
लास्ट इयर पण आम्ही शेअर केला होता, त्याच्या अगोदर पण शेअर केला होता.
आणि सानूला आलेले सिक्स्टी फाय पर्सेंट, आम्ही ते ब्लॉगमध्ये सांगायचंच राहिला ना, तर खूप लोक कमेंट करून विचारतात की सानवीला किती टक्के आले, तर सिक्स्टी फाय टक्के आलेले तिला.
राहिला, हा बरोबर. हम्म.
तर ठीक आहे, आता नेक्स्ट इयर बघू आपण किती इम्प्रूव्ह, कारण हळूहळूच ती करणार आहे.
हा बरोबर.
आता काय आपण एकदाच बोलणार आणि आपण पण एवढं कामात असतो. बघा आता मसाले पॅकिंग करायचे, काम करायचं आहे.
हे बघा इकडे नवीन मसाला तयार झालेला आहे.
तर आमच्याकडून जितकं आम्ही होते, टीचर तिला ट्युशन पण लावली आम्ही, टीचर पण आता चांगली आहे. आता बघू या वर्षी किती इम्प्रूव्हमेंट बघायला मिळतोय, आम्ही नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार.
हम्म. तर आता जे जे काही खर्च होता स्कूलचा, युनिफॉर्मचा, ते आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता आम्ही मस्त येता येता मी आता जेवण करायला टाइम झाला, तर फीबद्दल अजून सांगितलं नाही, फीचं पण नंतर सांगणार, ते पण आम्ही तुम्हाला कुठल्या तरी ब्लॉगमध्ये सांगणार का वर्षाची फी किती आहे सानूची.
फी बद्दल सांगितलं किती काय यावर्षी नाही विचारलं का? ठीक आहे. हो,
तर आता येता येता टाइम झाला, तर येता येता आम्ही बर्गर आणले, तर मस्तपैकी आता बर्गर खाऊन घेतो. आणि हा मसाला दिसतोय ना तुम्हाला, हा मसाला आम्ही मस्त पॅकिंग करून घेतोय, कारण आम्हाला माहित आहे मसाला पॅकिंग करायला आता अडीच वाजलेत, तर जवळजवळ आम्हाला साडेपाच सहा वाजतील.
साडेपाच सहा वाजतील. हो
तर चला आता मसाला सर्व पॅकिंग करून घेतो. तर आता फायनली सर्व कामं झालेली आहेत. म्हणजे मसाला पॅकिंगमध्ये आम्हाला एवढा टाइम लागतोय ना, म्हणजे भरपूरच ना.
हो, आता आम्ही विचार केलेला की सहा वाजेपर्यंत होईल, पण त्याच्यात कसं सानूचं ट्युशन पण आहे चार ते सहा, सोडायला जा, आणायला जा, मग परत मग आपण कोळंबी पापडचे ऑर्डर आलेले, मसालेचे आले, मग ते देऊन आले, त्याच्यामुळे दोन तास एक्स्ट्रा गेले आपले.
हा हा.
<laughs>
तर आता टाइम पण भरपूर झाले. तर स्नेहा म्हणजे येता वेळी मी मटण पण घेऊन आलो.
ते बोलले मी बनवेल, पण कसं झालं आता टाइम झालाय, मग टाइम मध्ये यांना कसं मग ते हळूहळू होते.
मग ते घाई होते आणि मी एकदम स्लो करते.
हा,
तर स्नेहाला सांगितलं का उद्या मी काहीतरी करते, आज तू मटण बनव, म्हणजे पटकन बनवशील.
सवय नाही ना असं. हो हो चालेल.
तर आता मटण आहे ना आपला आगरी पद्धतीचा असणार ना स्नेहा?
आज हे बोलले आगरी पद्धतीचा, तर आज आपण टोपात करणार आहोत.
ओके.
सर्वात आधी आपण खडे मसाले ऍड करतोय.
तेल गरम झाल्यावरती
हो, तेजपत्ता टाकलाय मी, एक मोठी वेलची, एक स्टार फूल, चार ते पाच काळी मिरी टाकूया, दालचिनीचा तुकडा घेऊया थोडासा, एकच लवंग घेतला, जास्त नाही घेतला आपण.
दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. ओके. मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे.
दोन मीडियम साईजचे कांदे घेतले इथे मी,
दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, चॉप केलेला आहे कांदा. आणि मग त्यानंतर हिरवा वाटण घेतलेला आहे. हिरवा वाटणमध्ये स्नेहाने मिरची, कोथिंबीर आणि आलं आणि लसूण यांचा एक हिरवा वाटण बनवलेला आहे.
आलं लसूण. हो, तर आजच आपण नवीन मसाला रेडी केलेला आहे, ॲक्च्युली काल केलाय. तर आता सर्वात पहिला मसाला बघा मीच यूज करते. जेव्हा पण आपण मसाले बनवतो ना तेव्हा आपण पहिले रेसिपी आपण स्वतः करून बघतो की मसाला आपला परफेक्ट झालाय का.
आणि मग त्यानंतर हळद टाकलेली आहे. आणि या रेसिपीमध्ये दोन चम्मच टोटल मसाला टाकलेला आहे.
आणि इकडे राईस पण बनतोय. आणि मस्तपैकी मसाल्याने शिजवायचं आहे आपल्याला.
हो,
कुकरला शिटी लागलेली आहे. आणि मग त्यानंतर हे बघा मटण टाकलेलं आहे. या रेसिपीमध्ये ना आपण मटण पाचशे रुपयाचं आणलेलं आहे.
आधीच वॉश करून घेतलं ना, तर बोलणार डायरेक्टली टाकलाय का. तर कसं आता आगरी मटण बोलल्यावरती भापेवरती शिजून त्याचं जे करी बनवतात, तर आपल्याकडे छोटं काय असं भांडी नाहीये की आपण ठेवू शकतो, तर आपण परात ठेवणार आहोत, कारण ते प्रॉपर कव्हर होते ना मग, आणि पाणी पण टाकता येते आपल्याला वरून पाहिजे तेवढा
ओके. हम्म, एकदम प्रॉपर कव्हर होते. हा, तर हे बघा मटणला मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स केलं ना, मग नंतर स्नेहाने परात ठेवलेला आहे आणि त्या परातामध्ये आता पाणी टाकलेलं आहे.
भरायचा, कारण जेवढं पाणी आपण भरणार ना तेवढा चांगल्या प्रकारे भाप बनणार आणि आतमधून करपणार नाही,
ओके.
आणि गरम पण होते ना मग.
हम्म, नंतर काढता येईल का आपण म्हटलं परात?
हो, फडकेशी काढेल ना.
ओके. किती टाइम ठेवायचं तरी पण?
आता कमीत कमी दहा मिनिटं तरी ठेवूया, मग चेक करूया आपण आतमध्ये.
ओके. तर हे बघा परातातलं पाणी मस्तपैकी आता गरम झालंय. वाफं पण तुम्हाला दिसत असतील.
किती कमी पण झालंय बघा ना.
पंधरा मिनिटं झाली. हा, कमी पण लेअर झाली. स्नेहाने इथे आता बटाटा कट केलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेते. आता काय करायचं?
आता आपण पाणी ऍड करूया ते गरम वाला.
ओके, हाच वाला.
परत काढायला लागेल ना. हो तोच, मग त्याच्यात पा- अजून टाकायचं वरून.
ओके. हे बघा परातामधलं पाणी. हा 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 हा, इसको कहते हैं खाना. बघा किती अप्रतिम असा कलर सुद्धा आलाय. लागला का काही नाही ना?
थोडं तर लागतेच, ते काढायला लागतं आपल्याला.
अच्छा.
एवढं काही करपला नाही बघा.
हा, एक नंबर वाला सुगंध निघाला. टोपामधला जो मटण असते ना त्याला चव भारी असते का? कारण त्याला शिजवायला प्रोसेस ना भरपूर लागते ना, भरपूर टाइम लागतो.
भरपूर टाइम लागते, कमीत कमी पाऊण तास तरी लागते.
हा, आणि याच्यामध्ये पूर्ण प्रॉपर शिजवायला लागते मटनला. बघा स्नेहाने पंधरा मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे हा परात
हो.
आणि माझ्या तोंडात पाणी सुटलेलं आहे.
<laughs>
हं. आणि बघा परातामधलं पाणी रेसिपीसाठी जेवढा आपल्याला हवंय तेवढा टाकलेला आहे.
जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी आपण घालूया.
आणि पुन्हा एकदा मस्तपैकी अशी घाटली मारायची आहे, जेणेकरून पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मसाले मिक्स झाले पाहिजे.
आणि बटाटे जे कट करून ठेवले आपण ते पण आताच ऍड करायचे.
ओके. हा बघा, खाणार मटणांचा बटाट मी खाणार.
खाणार एवढे बटाटे? <laughs>
किती बटाटे घेतले याच्यात?
दोन.
दोन बटाटे टाकलेले आहेत. आणि आता बटाटे पण टाकून झाल्यावरती स्नेहाने परत एकदा परात ठेवलेलं आहे.
परात ठेवूया.
परातामध्ये पाणी सुद्धा आहे, आणखीन पाणी ऍड करणार आहे. आता किती टाइम ठेवायचं?
पंधरा मिनटं परत.
पुन्हा एकदा पंधरा मिनिटं, म्हणजे अर्धा तास असंच जाईल ना?
हो, मग नंतर आपण वाटण टाकूया.
ओके.
तर आता परत पंधरा मिनटं झाले, आपण आता चेक करतोय परत.
उकल बघा कसला आलाय मटनला ना.
बटाटा पण आपला शिजलाय बघा, एकदम दिसतेच की शिजलाय मस्त.
हम्म.
तर वाटण टाकूया आपण.
हे बघा झाकण काढलंय आणि या स्टेजवरती आता स्नेहा वाटण टाकते.
वाटण म्हणजे फक्त खोबरं भाजून घेतलेलं आहे आपण, अर्धी वाटीचा अर्धा पाट टाकूया.
ओके, दुसरा काहीच नाही का याच्यामध्ये?
काहीच नाही.
फक्त भाजलेला खोबऱ्याचा हे केलेलं आहे ना, ग्राइंड केलंय मग बोलू शकतो आपण याला.
हो हो
आणि हे बघा जसा आपल्याला रस्सा हवा आहे ना तेवढा तुम्ही तसं पाणी टाकू शकता, ऍड करू शकता ना स्नेहा.
हो.
तर आता स्नेहाने थोडं पाणी ऍड केलंय.
आता आपण फक्त पाच ते सात मिनिटं शिजून घेणार आहोत, मग आपला मटन करी रेडी होईल.
ओके, मटन Mutton recipe तयार होईल, आगरी मटन.
मटणाचा कालवण रेडी होईल. आगरी मटन.
आता सेम प्रोसेस ना, पुन्हा एकदा बघा परात उचललेला आहे गरम पाण्याचा, सेम पाणी टाकणार, झालं ना?
हो. नाही झालं ना. हो.
ओके, तर आता किती सात ते आठ मिनिटं ठेवायचा.
हो बस.
बाहेर पाऊस पडते ना स्नेहा, जोरात पाऊस आलाय.
हो.
सानूला कोलंबी आणलेली आहे. आणि हा इकडे मटन बघा काय कलर आलाय, भारी भारी आहे. आवडलं तुला कोलंबी? हा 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 मटणाला काही सुगंध आलाय.
पहिले बघा जाड झालेला, मग आपण पाणी ऍड केला तर थोडासा पातळ झालेला, आपल्याला असंच खायचं होतं.
हा रस्सा. तर आता आम्ही जेवायला बसलो आणि जेवायला बघा मटण बनवलंय स्नेहाने. ही तर बाहेरून आणलेली रोटी, कांदा आणि लिंबू. सर्वात पहिले आपण मटण टेस्ट करूया. हम्म, मस्त छान झालंय स्नेहा.
मस्त झालं.
हा बघ एक नंबर झालाय.
ते याला कसं ना, मटण जेव्हा आपण टोपात शिजवतो ना त्याला टेस्ट येते मटनला.
हम्म. मटन लगा.
हां, कारण ते आपोआप ते याच्यात शिजते ना.
हम्म. मसाला आहे ना एकदम परफेक्ट, काही कमी नाही.
मीठ बरोबर लागते ना?
तर एकदम परफेक्ट मटन झालेलं आहे. मटन चाप. हम्म. आणि मटनमध्ये बटाटा टाकलेलं बघा कसं झालंय, एकदम परफेक्ट. बटाटा खाऊया.
तर चला मित्रांनो, आता आम्ही जेवून घेतो आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. बाहेर ना एकदम जोरात पाऊस पडतोय
हो, पाऊस आलाय. हो, आज भरपूर म्हणजे चालू होणार आहे की काय आता.
आणि कालच आपला नवीन मसाला तयार झालाय, तर ज्याला कोणाला ही मसाला हवा असेल तर नक्की आमच्याकडनं ऑर्डर करा.
तर या वर्षी पण आम्ही स्टॉक केलेला आहे, तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पटापट ऑर्डर करू शकता, कारण जेवढं लवकर तुमच्यापर्यंत येईल तेवढं चांगलं आहे.
हा,
कारण पाऊस एकदा लागला की मग ते थोडासा टाइम लागते मग ना पोहोचायला.
मग नंतर कसं आहे माहितीये का, आय कोलंबी पापड राहिले सानूचे, चाल राहू दे उद्या उद्या.
आता आज राहू दे, चल ठीक आहे.
आणि आता कसं आहे माहिती आहे का, एकदा आपला मसाला आता जरा एकदा पाऊस लागला तर मग नंतर परत चार ते पाच महिने बनणार नाही. तर ज्याला कोणाला पाहिजे असेल स्टॉकसाठी सुद्धा आमच्याकडनं तुम्ही घेऊ शकताय, आम्ही स्टॉकमध्ये मसाला बनवलेला आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.